अखंड आधार विश्वासाचा आपला हक्काचा श्रीकांत राखोनचा आवाज हुंकार माझ्याचा आधारे खंबीर ध्येयाचा निर्धार झुंजार शिवसेना चा सिंहाचा छापा हा श्रीकांत शिवसेना पणारा सिंहाचा छापा हा श्रीकांत शिवसेना सिंहाचा छाबा हा श्रीकांत आया महाराष्ट्रामध्ये होऊन गेला ते आहे हिंदुदेव सम्राट स्वर्गीय बाळासाहेबांचा धर्मवीरांचा वारसा जपतो खरा भूपूप सणू तुझा एकनाथ महाराष्ट्राचा हिरा मना अभिमान आहे माझ्या बापाचा या सर्व शिवसैनिकांना निकनातला आपला कुटुंब त्या ठिकाणी मानला धर्म वीरांचा वारसा जपतो घरा हुबे हूब हुप जणू तुझ्या एकनाथ महाराष्ट्राचा हिरा कधी न केली जीवाची परवा सेवक आरोग्याचा पण माझ्या बटेवर उगला जणू सूर्य पाण्याचा झुंचा शिवसेना चापणाररा सिंहाचा छापा चा हस्त शिवसेना चपणाररा सिंहाचा छापा श्रीकांत राजांच्या आदर्श नीतीचा घेतला ह्याने बसा हिंदुत्व भिनलेला कट्टर शिलेदार कर्तृत्वाचा ठसा शिवाजी राजांच्या आदर्श नीतीचा घेतला ह्याने बसा तुद्व भिनले लाकत, तार कर तुद्वाचा ठसा मना मना तुन रूच आदर या भगव्याचा सुझत राहतो हक्कासाठी सठी हा, सेना निधडा दिचा लाखोंच आबाज हुंकार, वातर शिवसेना चापणाररा सिंहाचा छापा हा श्रीकांत शिवसेना चपणाररा सिंहाचा छापा हा श्रीकांत